नमस्कार आपण पाहत आहात बहुजन आवाज सर सर्वच पक्षांनी आता विधानसभेची निवडणुकीची जोरदार तयारी केली तुम्ही प्रदेश समता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आहे तुमच्या पक्षाची काय तयारी सुरू आमच्या पक्षाचे सध्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारीत आहोत त्याकरता चाचणी सुरू आहे आमची आणि आमच्याशी सगळे कार्यकर्ते आणि उमेदवार हे कॉन्टॅक्ट करत आहेत आणि दररोज प्रत्येक पक्षातले लोक आमच्याशी कॉन्टॅक्ट करून की आम्हाला तुमच्या पा पक्षात घ्या तरी आम्ही सर्वशी विचार करूनच त्यांना पक्षात प्रवेश देणार आहे की आज इकडं उद्या तिकडं अशा लोकांवर विश्वास आम्ही ठेवत नाही त्यामुळं जे एकनिष्ठ कार्यकर्ते किंवा आमच्या पक्षावर एकनिष्ठ ठेवणार आहेत अशाच लोकांना प्रवेश देऊन परत त्यांना उमेदवारी द्यायची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे की त्या लोकांना आम्ही त्या लोकालाच आम्ही जबाबदारी देणार त्यांच्यावर किंवा त्या उमेदवारी आमदारकी देणार त्यांना महाविकास आघाडी महायुतीमध्ये अजून जागे वाटप संदर्भात लाथाळ सुरू आहे त्या बाबतीत अजून काही निर्णय झालेला नसताना तुम्ही पक्षाचे उमेदवार सुद्धा फायनल केले किती कि मतदारसंघात उमेदवार निश्चित सध्या अकरा मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार निश्चित केलेले आहेत ते कामाला पण लागलेले निवडणुकीची काय तयारी निवडणुकीची सगळे आता घरोघरी जाऊन आमचे लोक प्रचार करत आहेत प्रत्यक्ष मतदाराला भेटी देतात आणि त्यांना समजून सांगतात की आमची समता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की गोरगरीब गरीब झाले शेतकरी झाले शेतमजूर झाले आणि या सगळ्यांना घेऊन चालणारा चालणारा हा पक्ष आहे आमच्याकडे कुठलीही जाती भेद नाही आणि पक्ष भेद नाही जाती भेद नाही कोण्या पक्षाचे लोक जर आमच्याकडे येत असले परंतु एकनिष्ठ राहणारे असले तरच आम्ही त्यांना पक्षात प्रवेश करू निवडणुकीला सामोरं जात असताना कोणते महत्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार समोर जाणार एक शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे त्याच्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे जे युवक आहेत बेकार त्यांना सुद्धा नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत किंवा उद्योगधंद्याला प्रोत्साहन मिळाला पाहिजे त्यांना उद्योग स्वतःचा उभा करता आला पाहिजे त्याच्याकरता त्यांच्यावर जा जा आमचा जास्त भर राहील इतर पक्षातले लोक तुमच्याशी काही संपर्क वगैरे करतात म्हणून नाही संपर्क त्यांना काय पक्षाची त्यांना माहिती झाली आमच्या पक्षाविषयी की बाबा हा पक्ष चांगला आहे दररोज कॉन्टॅक्ट करत आमच्याशिवाय परंतु आम्ही असं डायरेक्ट निर्णय घेत नाही ना सर्व आमच्या कमिटीची बैठक होती त्या बैठकमध्ये ठरले जातात किंवा पक्षात घ्यायचं का नाही घ्यायचं अशी ही चर्चा आहे की तुमच्या पक्षामध्ये काही इतर पक्षातले सुद्धा नेते प्रवेश करणार आहेत काय कोण कोण प्रवेश करणार आहे आणि प्रवेश सोहळा कधी होणार आता ते असं काही पर्टिक्युलर एकाच पक्षाचं नाव सांगता येत नाही सगळ्याच पक्षातले लोक आमच्याकडे येणार उत्सुक आहेत पर्टिक्युलर असे एकच पक्ष आहे म्हणून सांगता येत नाही ना नवयुवक आहेत बरेचसे दुसऱ्या पक्षामधले ते आमच्याकडे यायला उत्सुक आहेत तर आम्ही एक असा मेळावा ठेवला आहे जालन्याला की ज्यावेळेस एकत्र येतील सगळे एकशे दोनशे लोक विद्यार्थी आपले नवयुवक किंवा कार्यकर्ते त्यावेळेस एक आम्ही मोठा मेळावा ठेवणार आहे ज्यांना त्या पक्ष यायचे त्यावेळेस त्याला रिस्तर आम्ही प्रवेश देऊ पक्षाने यापूर्वी लोकसभेच्या आम्हाला मतदाराचा चांगला रिस्पॉन्स भेटला सगळ्या मतदारसंघामध्ये त्यात ज्यांना मतदारसंघात सगळ्यात जास्त रिस्पॉन्स चांगला मतदारांनी परंतु कमी वेळेमध्ये आम्ही त्या मतदारापर्यंत जालना जा। लोकसभा मतदारसंघात पोहोचू शकलो नाही तर आम्ही आमची बाजू जास्त सरस राहिली असती किंवा आम्ही एक नंबर सुद्धा आलो असो परंतु आमच्या न पोहोचल्यामुळं मतदारापर्यंत आम्ही एक पाचव्या नंबरला आलो पक्ष कार्यकर्ते आणि मतदारांना काय आव्हान पक्ष कार्यकर्ते आणि मतदार यांना एकच आव्हान आहे की आम्हाला यावेळेस सगळ्यांना जसं चान्स दिलाय तुम्ही सगळ्या पक्षाचे पाहिलं की कोणी कुठले कसे कामं करतात आमचा जो पक्ष हा निस्वार्थी काम करणार आहे कुठल्याही प्रकारचा स्वार्थ राहणार नाही निस्वार्थी काम करणार आमचे सगळे कार्यकर्ते आगामी काळामध्ये काही आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेतले सध्या ज्या ठिकाणी आम्हाला अन्याय दिसून आला शेतकऱ्यावर असो मजुरावर असो कोणावर असो तर अन्याय दिसला आम्हाला तर आम्ही त्या विरोधात आंदोलन करू केंद्र सरकारच्या बजेट आधी तेच झालं त्या सेवा तुमचं काय करतो नाही हे निस्त म्हणजे बजेट बद्दल सांगायचं म्हणजे ते एवढं काय म्हणावं असं चांगला अर्थ संकल्प नाही काही लोकांच्या हिताचा नाही तो एवढा काही नाही आता तुम्ही विचार करा म्हणजे महायुतीमध्ये म्हणजे इंडियामध्ये जे पक्ष आहेत म्हणजे कुमार पक्ष आणि आंध्र प्रदेशमध्ये त्या पक्षांना भरभरून निधी मिळाला आणि महाराष्ट्रामध्ये जास्त महसूल मिळून सुद्धा महाराष्ट्रात कमी निधी मिळाला ते महाराष्ट्रावर नाही का हा महाराष्ट्रावर आणण्या सह सगळ्यांना दिसतो सगळ्या लोकांना दिसून येतं की हा अन्याय आहे म्हणून कारण त्यांना त्या बिहारचे जे नितीश कुमार आहे त्यांचा सपोर्ट आहे त्या पार्टीला बाहेरून सपोर्ट आहे म्हणजे पक्षातूनच सपोर्ट आहे त्यांना पक्षात राहूनच ते सपोर्ट देतात परंतु हा एक प्रकारचा अन्याय आहे महाराष्ट्रावर महाराष्ट्राला भरपूर निधी द्यायला पाहिजे होता तसा दिलेला नाही याचा फटका या इलेक्शन मध्ये भाजपला बसत होतो सर मशाल चिन्ह आज म्हणजे निवडणूक आयोगाने शिवसेना उद्धव ठाकरे गटांना दिले आहे आणि ते चिन्ह पण कायम सुरू होतं ते काय सांगाल त्यांना का नाही सध्या हे त्यांना निवडणूक आयोगाने हे चिन्ह दिलेलं आहे हे टेम्पररी दिलेलं आहे याचं कायमस्वरूपी दिलेलं नाही आणि ते खरं हे चिन्ह आमचं समता पार्टीचं चिन्ह आहे भारतात सगळीकडे आहे फक्त हे महाराष्ट्रामध्येच चिन्ह नाही भारतात आम्ही सगळीकडे त्याच चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे आमच्या पार्टीनं परंतु भा महाराष्ट्रामध्येच हे चिन्ह गोठवलेलं आहे आणि न्यायप्रविष्ट आहे ते आणि लवकरच आमच्या बाजून निर्णय लागला जाईल तुम्ही निवडणूक आयोगाकडे काय धाव घेतलेली आहे घेतलेली कळवत निवडणूक सुद्धा मागणी केलेली आमचं चिन्ह आहे ते देण्यात येऊ नये परंतु ते दिलं गेलं आमचं आमचा अप्रोच उशीर झाला दिलं गेलं ते मला बाबा ठीक आहे एवढ्या एवढ्याच तुम्ही आता हे करा तरी पण आम्ही कोर्टात न्यायाधीशाकडे मागणी केली न्यायालयात आमचं चिन्ह आम्हाला परत मिळावं सर्व नाही आता बहुतेक यावेळेस काही त्यांना मिळणार नाही हे विधान करते त्यांना काही मिळणार राहणार नाही चिन्ह ते ठाकरे गटाकडे ते आम्हालाच मिळून जाईल अशी आम्हाला आशा आहे माझं नाव बाबासाहेब संतुकराव शिळके मी समता पार्टीचा महाराष्ट्र प्रत्येक सरचिटणीस आहे